नमस्कार, मी भगवान जाधव. मी आहे सध्या वसमत शहरातील उपविभागीय कार्यालयासमोर आणि सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जशा जवळ येऊन अ, ठेपल्या आहेत तसं तसं राजकीय वातावरण तापू लागलेले आहे आणि त्यातच आता अ, वसमत शहरामध्ये जे आहे ते अ, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे काही सुधारित आरक्षण सुटलं होतं त्यावर काही जणांनी आक्षेप घेतला आणि त्या आक्षेपानुसार अ, दोन प्रभागामध्ये जे आहे ते आरक्षण अ, सुधारित करायची गरज होती, परंतु आता नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळं संपूर्ण पंधराला पंधरा प्रभागामध्ये हे ते हे जे आहे ते आरक्षण या ठिकाणी सुधारित केलेलं आहे. दुसरी बाब अशी आहे की या सत्तर वर्षाच्या अगोदर कधी या ठिकाणी सुधारित आरक्षण सोडण्याची गरज पडली नाही.
अ, नगर परिषद वसमत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या बाबीची अ, आरक्षण सोडत दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी चौगुले सभागृहामध्ये संपन्न झाली होती आणि त्यामध्ये आक्षेपाची तारीख ही नऊ दहा दोन हजार पंचवीस ते चौदा दहा दोन हजार पंचवीसपर्यंत होती. सदर तारखेच्या आत कुठल्याही प्रकारचं आक्षेप, हरकती, सूचना कोणीही दिलेली नव्हती, परंतु काही तथाकथित आणि अ, बड्या राजकीय नेत्यांच्या दबावापोटी नगर परिषद अ, प्रशासन वसमत आणि निवडणूक प्रशासन वसमत यांनी संगनमताने फेर आरक्षण अ, घेण्याची अ, मागणी निवडणूक आयोगाला केली आणि ह्या सर्व चुका ह्या नगर परिषद प्रशासनाच्या आहेत, कारण त्यांच्याकडे अ, तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं निवडणूक आयोगाचं पत्र होतं, शुद्धीपत्रक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं सुद्धा होतं, परंतु त्यांनी स्वतः पत्रामध्ये कबूल केलेलं आहे की आमची नजर चूक झाली, परंतु अशा संवेदनशील विषयामध्ये नजर चूक ही ग्राह्य धरता येत नाही. एकदा का टाईम बाउंड झाला, हरकती व सूचना घेण्याची जर मुदत संपली तर त्याच्यामध्ये मला तरी वाटतंय की काही अ, बदल करता येत नाही, परंतु यांनी मोठ्या राजकीय दबावापोटी हे सर्व कटकारस्थान करून अ, दिनांक पंचवीस दहा सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी फेर आरक्षण घेतलं. त्यामध्ये अ, अ, अनुसूचित जातीचा क्रमांक चारच्या ऐवजी आता आठ केलेला आहे, प्रभाग क्रमांक आठ, आणि बाकीच्यांचं सुद्धा आरक्षण हे बदल झालेलं आहे. त्यामुळे हा अन्याय आहे, कारण जर अ, अनुसूचित आणि त्यांचा जो पत्राचा आशय होता तो असा होता की अनुसूचित जातीची अ, आमचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये चुकी झाली, मग त्यामध्येच बदल करणं आवश्यक होता, परंतु त्यांनी सर्व वसमतचं आरक्षण बदललं आहे. हे कोणत्या तरी राजकीय नेत्याच्या दबावापोटी काम त्यांनी केलेलं आहे असं आम्हाला दिसून येत आहे. त्यामुळं आम्ही अ, आज रोजी दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आक्षेपाचं पत्र दिलेलं आहे. तसेच अ, उपविभागीय अधिकारी वसमत यांनासुद्धा आक्षेपाचं पत्र दिलेलं आहे. तसेच नगर परिषद वसमत मुख्याधिकारी साहेब यांनासुद्धा आक्षेपाचं पत्र दिलेलं आहे आणि या आक्षेपाचा त्यांनी अ, योग्य तो अ, त्यांनी आमच्या आक्षेपाचं उत्तर न दिल्यास किंवा आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही पुढील न्यायासाठी मा उच्च न्यायालयामध्ये जाण्याचा आम्ही निर्धार व्यक्त केलेला आहे.
या अगोदर कधी सुधारित आरक्षण सुटले होते का?
मला तरी वाट आठवत नाही गेल्या सत्तर वर्षाच्या अगोदर अशा प्रकारचा गोंधळ आणि भोंगळ कारभार प्रशासनाचा कधीही दिसून आलेला नाही, कारण फेर आरक्षण घेण्याची कधीही वेळ आलेली नव्हती. परंतु वसमत निवडणूक आयोग चे जे वसमत प्रशासन आहे ते अगदी भोंगळ कारभाराप्रकारे प्रकारे ते कारभार करत आहेत आणि त्यांनी एक प्रकारचा गोंधळ घातलेला आहे. त्यामुळं अशा दोषी अधिकारी कर्मचारी यांना बडतर्फ तर्फ करण्याची मागणीसुद्धा मी केलेली आहे, कारण हा अतिशय संवेदनशील विषय आहे.
काय सुधारित आरक्षणाबद्दल सांगा.
सुधारित आरक्षण म्हणजे प आठ तारखेला जे आरक्षण सोडत झालं होतं व्यवस्थितशीर. आपला समजा निवडणूक प्रशासनाचा मुद्दा असा होता की प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक आठ या दोनच प्रभागाचा आरक्षण हे सुधारित म्हणजे बदलण्यात यावे असा त्यांचा मुद्दा होता. मग त्यांनी त्या दोन प्रभागाविषयीच आरक्षण बदलण्याचं काम केलं पाहिजे, परंतु त्यांनी पूर्ण वसमतचंच केलं आहे. ते कोणत्या नेमकं त्यांचा काय उद्देश आहे हे कळण्याला काही म्हणजे मार्गच नाही कुठं. म्हणजे आता याच्यामध्ये कोण दोषी आहे का सर्वच दोषी आहेत हा प्रश्नार्थक चिन्ह आहे. आपल्या माध्यमातून वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि सर्व जनतेला असं सुचवण्यात येत आहे की आपण यांच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे, एवढीच विनंती आपणास.
ते हे जे आहे ते आरक्षण या ठिकाणी सुधारित केलेले आहे. दुसरी बाब अशी आहे की या सत्तर वर्षाच्या अगोदर कधी या ठिकाणी सुधारित आरक्षण सोडण्याची गरज पडली नाही आणि आता कुठंतरी हे सुधारित सुधारित आरक्षण सोडण्याची गरज पडली.
Time bond time bond.
त्यामुळे आता या ठिकाणी माजी नगरसेवक असलेले भास्कर गवळी यांनी या ठिकाणी परत आता सुधारित आरक्षण सोडण्यासाठी परत एक आक्षेप नोंदवला आहे. सुधारित आरक्षण सुटते का आणि सुधारित आरक्षण सुटल्याच्या नंतर काय घडते हे पाहणं आता तितकंच महत्त्व असणार आहे.